रसिको नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीतील एक महत्त्वाचे आणि प्रख्यात ज्येष्ठ संगीतकार आदरणीय माननीय अशोकजी पत्की सर यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आभाळभर शुभेच्छा. त्यांच्यासाठी केलेल्या काही कवितांपैकी आज एक कविता मुद्दाम मी इथं सादर करतोय. मेलोडीचा बादशाह कवितेचे शीर्षक आहे मेलोडीचा बादशाह. गोडव्यासही मिळे गोडवा, गोडव्यासही मिळे गोडवा, चंद्र चांदणे संगीत स्वर, मेलोडीचा बादशाह त्यास म्हणावे पत्की सर, मेलोडीचा बादशाह त्यास म्हणावे पत्की सर. फुलपाखरे रंग बोलके शब्दस्वरांची भेट अशी, बेटावरती गर्द हिरव्या कळ्या फुलांची भेट जशी, अधिराज्य हे सप्तस्वरांचे, अधिराज्य हे सप्तस्वरांचे, रसिकजनांच्या हृदयावर. मेलोडीचा बादशहा त्यास म्हणावे पत्की सर, मेलोडीचा बादशहा त्यास म्हणावे पत्की सर. अशोक पत्की स्वर साधना उंच उंच हा उंच झुला, अशोक पत्की स्वर साधना उंच उंच हा उंच झुला, अशोक पत्की स्वर साधना उंच उंच हा उंच झुला. अमृताचा असा गोडवा शशी दावतो नभा तुला, टपटपणाऱ्या प्राजक्तांचा टपटपणाऱ्या प्राजक्तांचा सडा कलेच्या भूमीवर. मेलोडीचा बादशहा त्यास म्हणावे पत्की सर, मेलोडीचा बादशहा त्यास म्हणावे पत्की सर. गोडव्यासही मिळे गोडवा, गोडव्यासही मिळे गोडवा, चंद्र चांदणे संगीत स्वर, मेलोडीचा बादशहा त्यास म्हणावे पत्की सर, मेलोडीचा बादशहा त्यास म्हणावे पत्की सर, मेलोडीचा बादशहा त्यास म्हणावे पत्की सर. धन्यवाद.